पंढरपूर मंगळवेढा मतदारसंघातील मतदारांच्या मनातील भावी आमदार चेअरमन अभिजित आबा पाटील यांना वाढदिवसाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक अभिजित आबा पाटील मित्र परिवार, पंढरपूर.
दर्शक हो नमस्कार, vedhakमध्ये स्वागत आहे. मी प्रशांत आराध्ये. ujani update एकतीस जुलै दोन हजार चोवीस सायंकाळची स्थिती. सोलापूर जिल्ह्याची वरदायिनी असणारं उजनी धरण आता उपयुक्त पाणी पातळी टक्केवारीच्या साठीकडे आपला प्रवास चालू करत आहे. हे धरण आता चोपन्न टक्के भरलेलं आहे. मागील चोवीस तासात म्हणजे काल सायंकाळी सहा वाजल्यापासून आज सायंकाळी सहा वाजेपर्यंत उजनी धरण साडेपाच टक्के वधारले आहे. सकाळी जी दौंडची आवक कमी झाली होती, दिसत होती, एकोणीस हजार क्युसेकच्या आसपास जो विसर्ग होता तो आता मात्र वाढून साधारणपणे वीस हजार आठशे सत्तेचाळीस क्युसेक इतका झालेला आहे. आणि आनंदाची बातमी म्हणजे पुणे बंड गार्डनचा विसर्ग हा सव्वीस हजार आठशे चोवीस क्युसेक इतका आहे. खडकवासला, मुळशी, कासारसाई यासारख्या धरणातून सोडण्यात आलेल्या पाण्यामुळं बंड गार्डनचा विसर्ग वाढत चाललेला आहे आणि याचा फायदा उजनीला होणार आहे. उजनी धरणामध्ये आता साधारणपणे त्र्याण्णव टी एम सी एकूण पाणी साठा आहे आणि यातलं उपयुक्त पाणी हे एकोणतीस टी एम सी इतकं आहे. आजही भीमा खोऱ्यात घाटमाथ्यावर काही ठिकाणी चांगल्या पावसाची नोंद आहे, त्यामुळे उजनीत येणारी आवक ही वाढू शकते व धरण आपल्या टक्केवारीची साठी लवकरच पार करेल असं दिसत आहे.
गोविंद शिल्प घेऊन येत आहे एकूण ऐंशी ट्विन बंगलोचा भव्य दिव्य पंढरपुरातील एकमेव प्रकल्प. आमच्या प्रकल्पाची वैशिष्ट्ये: मनाला शांती देणारं महादेवाचं मंदिर, मुख्य रस्ता सुमारे तीस फुटांचा, अंतर्गत रस्ता सुमारे वीस फुटांचा, ग्रामपंचायत योजनेचा प्रत्येक बंगलोजला स्वतंत्र नळ, सांडपाण्याची सुरक्षित विल्हेवाट, सर्व टाइल्स ग्लॉसी आणि नामांकित कंपनीच्या, सर्व स्टेअर, खिडक्या, चौकटी सुपर ब्लॅक ग्रेनाइट, दोन्ही अटॅच बाथरूम पूर्णपणे टाइल्स, पंतप्रधान हर घर नल योजना पूर्णत्वाकडे, bathroom, basin, kitchen, C P fittings हे जगवार कंपनीचे, स्टील वर्क पूर्णपणे जिंदाल कंपनीचे, एक हजार लिटर पाण्याची टाकी, दीडशे लिटर सोलर वॉटर हीटर सोबत वॉटर प्युरिफायर, प्रत्येक बंगलोजला स्वतंत्र पार्किंग, दर्शनीय भाग पूर्णपणे डॅटो टाइल्स, टाटा प्रवेश कंपनीचे आकर्षक भक्कम दरवाजा, फुटी उंचीचे सुरक्षित कंपाऊंड. मग विचार काय करताय? गोविंद शिल्प. पत्ता गट नंबर पंच्याण्णव, हॉटेल अंगण शेजारी, टाकळी रोड, पंढरपूर.